शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबाबत महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मधामध्ये झालं काय होतं या ठिकाणी लक्षामध्ये घ्या. माझी तब्येत बरोबर नव्हती, त्यामुळं मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला विसरलो. परंतु बघा, यूट्यूबवर अनेक तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील ज्यामध्ये की शेतकऱ्याला सांगितले जाते 30,000 रुपये या ठिकाणी हेक्टरी शेतकऱ्याला मिळणार, 50,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्याला मिळणार. परंतु बघा, सत्य माहिती जाणून घ्या. आता सत्य माहिती जाणून घ्यायची वेळ आलेली आहे. बघा, शेतकऱ्याला या ठिकाणी किती लोक खोटं बोलतात. बघा, या ठिकाणी शेतकऱ्याला मी या ठिकाणी यूट्यूबवर गेलो होतो, तिथं मी पाहिलं शेतकरी मित्रांनो की या ठिकाणी यूट्यूबवर असे अनेक व्हिडिओ आलेले आहेत की ज्यामध्ये सांगितले जाते शेतकऱ्याला 25,000 हेक्टरी मिळणार, 40,000 मिळणार, कोणी कोणी तर असंही सांगते की 60,000 हेक्टरी मिळणार. परंतु सत्य माहिती जाणून घ्या, हेक्टरी किती मिळणार. आता यादी पण आलेली आहे. बघा, तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का, त्या देखील आपण प्रश्नाचे उत्तर पाहणार आहोत. तर नेमकं शेतकऱ्याला का खरंच 40,000 हेक्टरी मिळणार आहे का खरंच 50,000 हेक्टरी मिळणार आहे का फक्त 20,000 रुपये मिळणार आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. आणि बघा, शेतकऱ्याला महत्त्वाच्या काही प्रोसेस आहेत ज्या जर शेतकऱ्यांनी केल्या तर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नक्कीच पीक विमा जमा होणार आहे. बघा, किती जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे, किती शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे, सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी तुम्हाला सांगून टाकतो. म्हणजे की बघा, तुम्हाला झंझटच नाही की या ठिकाणी पीक विमा कधी मिळणार हा व्हिडिओ पाहण्याची. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण आता सविस्तर माहिती जाणून घेऊ आणि महत्त्वाच्या प्रोसेसही जाणून घेऊ की नेमकं शेतकऱ्याला पीक विमा कधी मिळणार किंवा मिळणार आणि पीक विम्याचे वितरण झाले आहे की नाही ते देखील जाणून घेऊ. चला तर मग या ठिकाणी सुरू करूया व्हिडिओ. बघा, तर मग या ठिकाणी बघा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. बघा, राज्य सरकारने नुकतीच घोषणा केली आहे, प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत 20,000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे. बघा, या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबांना मोठा दिलासा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो मिळालेला आहे. परंतु या ठिकाणी यादी देखील पाहून घ्या, तुमचा जिल्हा आहे की नाही. बघा, तर मग या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी 2197 कोटी रुपये या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी जमा केलेले आहेत. तर बघा, हे जे काय आता रक्कम आहे ही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कधी जमा होईल ते देखील पाहूया. पण बघा, महत्त्वाचे, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एकूण 2197 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले आहे. बघा, ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा केली जाणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही महत्त्वाचे काम देखील करावे लागणार आहे, तरच हा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. बघा, सत्य माहिती जाणून घ्या.
अनेक शेतकरी या आर्थिक मदतीची या ठिकाणी खूप दिवसांपासून प्रतीक्षा करीत होते. बघा, आता ही मदत मिळाल्यामुळे त्यांना अधिक अडचणीवर मात करण्यास मदत होईल. बघा, आता हे पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. ती प्रोसेसही पाहून घ्या आणि यादी देखील पाहून घ्या की या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये पीक विमा कधी जमा होणार, तुमचा जिल्हा आहे की नाही. बघा, तर कृषी मंत्र्यांचे आश्वासन. बघा कोकाटे, बघा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की शेतकऱ्यांचे हित हेच आमच्या सरकारचे प्राथमिक कर्तव्य आहे. बघा, तर या ठिकाणी त्यांनी पुढे असेही सांगितले की सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम लवकरात लवकर बघा जमा केली जाईल. विशेष म्हणजे 31 मार्च 2025 पूर्वी बघा ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याचे सरकारने या ठिकाणी ठेवले आहे, लक्ष ठेवले आहे. बघा, तर मग शेतकरी मित्रांनो, परंतु ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. बघा, कक्षा जमा झालेली नाही ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आणि रक्कम नेमकं कधी जमा होणार? आता एक कॅन्सल झालेला आहे. बघा, 31 मार्च 2025ला या ठिकाणी रक्कम जमा होणार होती, पण नेमकं आता या ठिकाणी बघा एप्रिल महिना पण होऊन चाललेला आहे. तर ही रक्कम नेमकं शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? बघा, नीट लक्ष देऊन पहा. आता बघा शेतकरी मित्रांनो, हे जो काही विमा आहे हे सोयाबीन, कापूस आणि इतर पिके बघा यांच्यावर आधारित आहे. तुम्हाला रक्कम किती मिळेल म्हणजे की बघा, जर समजा तुम्ही बातमीमध्ये वाचले 45,000 हेक्टरी मिळणार, तर असे नाही. तुम्ही कोणतं पीक लावलं होतं, तुम्ही कोणत्या पिकाची लागवड केली होती, तुम्ही कोणते पीक पीक विमा भरताना फॉर्ममध्ये लिहिले होते, हे महत्त्वाचे आहे. तरच या ठिकाणी तुम्हाला रक्कम मिळेल. जर तुम्ही सोयाबीन बघा, सोयाबीन आणि कापूस जर वाहन जर लिहिलेले असतील पीक विमा भरताना, तर या ठिकाणी तुम्हाला जास्तीची रक्कम मिळेल. तर मग बघा, सोयाबीनसाठी 15,000 रुपये ते 20,000 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्याला मिळणार. बघा, जर तुम्ही सोयाबीन केलेले असेल शेतामध्ये तर या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशी या ठिकाणी संपूर्ण माहिती कोणताच यूट्यूबवर सांगणार नाही. बघा, त्यामुळे या ठिकाणी फुकटमध्ये व्हिडिओ पाहायला मिळत आहे. फुकटमध्ये म्हणजे की शेतकऱ्यासाठी या ठिकाणी मी इतकं या ठिकाणी मोठ्या मोठ्याने सांगत आहे, तर शेतकऱ्यांनी नक्की लक्ष देऊन ऐकावे. बघा, तर कापसासाठी बघा, कापसासाठी 20,000 ते 30,000 रुपये प्रति हेक्टर मिळणार आहे. बघा, तुम्हाला अनेक जण सांगतात की एवढी एवढी रक्कम मिळणार आहे, पण कोणत्या पिकासाठी किती रक्कम मिळणार हे कोणीच सांगत नाही. बघा, आता सोयाबीन आणि कापूस हे महत्त्वाचे पीक आहे, त्याच्यामुळं त्याला जास्तीची रक्कम आहे आणि इतर पिके 15,000 रुपये प्रति हेक्टरी राहणार. तुम्ही ज्वारी बाजरी केली असेल, जसं की बाकीचे पिकं केले असतील, तर तुम्हाला रक्कम कमी मिळणार. बघा, विम्या हप्त्यांचे दर या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला अल्प दरात विमा संरक्षण मिळणार आहे. तर मग या ठिकाणी यादी पाहून घेऊ शेतकरी मित्रांनो, जिल्हे पाहून घेऊ आणि तुम्हाला त्या महत्त्वाच्या प्रोसेस काय आहे ते देखील जाणून घेऊ, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पीक विमा येईल.
बघा तर उशिराबाबत तरतूद. बघा तर जर काही कारणास्तव मदतीच्या रकमेत वितरणासाठी उशीर झाला तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या म्हणण्यानुसार राज्य सरकार लवकरात लवकर ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्याची खात्री देत आहे. बघा, खूप मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे याची खात्री देत आहे. सरकारने शेतकऱ्यांना या ठिकाणी विश्वास दिला आहे की त्यांच्या हितासाठी काम करणे हे सरकारचे प्राथमिक कर्तव्य आहे. तर मग या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला पीक विमा मिळण्यास इतका उशीर का झाला? आणि या ठिकाणी बघा यादी महत्त्वाची आहे. तुमचा जिल्हा आता पाहून घ्या. आता खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, तुम्हाला मी सांगणार आहे की तुम्हाला कोणते काम करायचे आहे तेव्हा तुम्हाला पीक विमा मिळणार. नाहीतर असे होईल शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या व्हिडिओचा छोटासा पॉईंट जर विसरला आणि तुम्ही जर ती प्रोसेस करायची जर राहिली तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. त्यामुळे प्रोसेस जाणून घ्या. तर यादी पाहून घ्या शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कालच मुख्यमंत्री साहेबांची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी तात्काळ निर्णय घेतलेला आहे की लवकरात लवकर शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करा, असे आदेश बँकांना देण्यात आलेले आहेत. तर मग ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कधी जमा होणार ते देखील आपण पाहूया. पण सोबतच यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते देखील पाहून घ्या. तर बघा, 36 घंट्याच्या आत तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर यादी पाहून घ्या आणि प्रोसेस पाहून घ्या. या ठिकाणी 36 घंटे झाल्याच्या नंतरही तुमच्या खात्यामध्ये जर रक्कम आली नाही तर ती प्रोसेसही खूप महत्त्वाची आहे, मग तुमच्या खात्यामध्ये रक्कम येऊन जाईल. तर जिल्हा पाहून घ्या. पहिला जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती. बघा, 7 कोटी 59 लाख रुपये या ठिकाणी काढणी पश्चात भरपाई 1 कोटी 12 लाख रुपये. बघा, एकूण भरपाई 8 कोटी 71 लाख रुपये कोल्हापूरसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी मंजूर केलेले आहे. सर्वात महत्त्वाची या ठिकाणी अपडेट आहे. बघा, पुढील जिल्हा आहे सांगली जिल्हा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 2 कोटी 78 लाख रुपये, पीक कापणी प्रयोग 6 लाख रुपये, एकूण भरपाई 2 कोटी 85 लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला देण्यात येणार आहे. आता पुढील जिल्हा पहा शेतकरी मित्रांनो. तर बघा सातारा, सातारा पीक कापणी प्रयोग 4 कोटी 10 लाख रुपये. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक कापणी प्रयोगाद्वारे झालेल्या नुकसानासाठी 4 कोटी 10 लाख रुपये अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, या ठिकाणी ही अशी प्रचंड रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याला देण्यात येणार आहे. तर यादी महत्त्वाची आहे. बघा, सोलापूर जिल्हा पीक कापणी प्रयोग 15 लाख रुपये. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक कापणी प्रयोगाद्वारे झालेल्या नुकसानीसाठी 95 लाख रुपयाचे अनुदान या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी मंजूर केलेले आहे. बघा, पुढील जिल्हा कोणता आहे? बघा, नाशिक जिल्हा.
पीक कापणी प्रयोग बघा 3 लाख रुपये नाशिकसाठी. बघा या ठिकाणी 3 लाख रुपये नाशिकसाठी खूप कमी रक्कम या ठिकाणी नाशिकसाठी मंजूर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, जाणून घ्या, नाशिकला खूप कमी पीक विमा मिळणार आहे. ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कोणताच यूट्यूबर सांगणार नाही. बघा, पुणे जिल्हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती 2 कोटी 89 लाख रुपये जास्तीची रक्कम या ठिकाणी पुणे जिल्ह्याला मंजूर करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी 2 कोटी 89 लाख रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची प्रोसेस जाणून घ्या तुमच्या खात्यावर पीक विमा पडण्यासाठी. जर तुम्ही ती प्रोसेस जर नाही या ठिकाणी जाणून घेतली तर तुम्हाला पीक विमा मिळू शकत नाही. आता बघा, अनुदान मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावे हे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, तर या ठिकाणी अनुदान मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी बँक खात्याची माहिती अद्ययावत ठेवणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या बँक खात्याची माहिती या ठिकाणी अद्ययावत ठेवावी लागणार आहे. बँक खात्याचा तपशील अपूर्ण असल्यास अनुदान शेतकऱ्याला मिळू शकत नाही, उशीर होऊ शकतो. त्यामुळे तुमचे बँक खाते तपासा. बघा, आधार संलग्नीकरण, बँक खाते आधारशी संलग्न करावे जेणेकरून शेतकऱ्याच्या थेट बँक खात्यामध्ये पैसे येणार. बघा, तर शासकीय पोर्टलवर नोंदणी करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी संबंधित शासकीय पोर्टलवर या ठिकाणी नोंदणी करावी आणि त्यांची माहिती अद्ययावत ठेवावी. कागदपत्रे तयार ठेवावे. बघा, या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे जसे की 7/12 8 पेरणी प्रमाणपत्र, जमिनीचा नकाशा इत्यादी माहिती या ठिकाणी शेतकऱ्याकडे पाहिजे. पीक विमा कार्यालयाशी संपर्क साधणे. जर तुम्हाला काही शंका असेल पीक विम्याबाबत तर तुम्ही पीक विमा कार्यालयाशी देखील संपर्क साधू शकतात. तर बघा, एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी शेतकरी मित्रांनो जाणून घ्या. ती माहिती शेतकऱ्याला असणे गरजेचे आहे, नाहीतर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 20,000 ऐवजी फक्त 5,000 रुपये किंवा 4,000 रुपये येतील. तर महत्त्वाची माहिती जाणून घ्या. बघा, तर मग या ठिकाणी शेतकरी मित्रांनो 20,000 रुपये पीक विमा शेतकऱ्याला जमा होणार आहे. परंतु बघा, शेतकऱ्यांना काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे की बघा, काही शेतकऱ्यांनी तक्रारी दिलेल्या नाहीत. बघा, 2022, 23, 24, तर 2022 आणि 2024 बघा, तर शेतकऱ्यांनी तक्रारी दाखल केलेल्या नाही, तर त्या शेतकऱ्यांना फक्त 5,000 रुपये मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर तक्रारी दिलेल्या असतील तर तुम्हाला 20,000 रुपये शेतकरी मित्रांनो मिळणार. आणि अफवांवर काय विश्वास ठेवू नका की 45,000 हेक्टरी मिळणार आहे, 50,000 हेक्टरी मिळणार आहे आणि 25,000 हेक्टरी मिळणार. तर अफवांवर विश्वास ठेवू नका, सत्य माहिती या ठिकाणी जाणून घ्यायचा. तर शेतकरी मित्रांनो, आजची ही होती अपडेट. धन्यवाद.